तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि आज तारीख आहे 1 जुलै 2025. बघा, जून महिन्याचा जो काही 12वा हप्ता आहे तो आपल्या खात्यामध्ये कधी येणार या गोष्टींची महिला वाट पाहत आहे. कारण उपमुख्यमंत्री यांनी 29 जूनला सांगितलं होतं की 30 तारखेला आम्ही वितरण सुरू करणार आहे. तर पण कालचा दिवस निघून गेला तरी पण वितरण झाले नाही. शेवट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा GR आला. तर बघा, आज तारीख आहे 1 जुलै 2025, जून महिना संपला आणि जुलै महिना सुरू झालेला आहे. तर वाट या गोष्टीची आहे की आज तरी वितरण सुरू होईल का किंवा दिवसभरामध्ये खात्यामध्ये पैसे जमा होईल का. बघा, चान्सेस आहे का वितरण अजूनपर्यंत सुरू झाले नाही, पण महिलांच्या मनामध्ये आता प्रश्न आहे की आता 1 तारीख आहे, आज तरी वितरण सुरू होईल का? कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की 1 ते 2 दिवसामध्ये वितरण होईल. 30 तारीख गेली, मग आता 1 तारखेला तरी वितरण होईल का? तर बघा, तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करणार आहे मी, खरंच वितरण आज होईल की नाही, किती पर्सेंट चान्सेस आहे, वितरण होण्याची शक्यता आहे का. बघा, काल संध्याकाळी जो आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा GR आलेला आहे. त्या GRमध्ये तारीख क्लिअर दिलेली आहे 30 जून 2025 आणि GRमध्ये काय सांगितलेलं आहे ते आहे तर शासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे महिला व बालविकास मंत्रालयाचं जे काही स्टेट बँकचं अकाउंट आहे, भारतीय स्टेट बँकचं अकाउंट आहे, त्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात येईल. फक्त एवढंच GRमध्ये लिहिलेलं आहे. तर याचा अर्थ काय, तर तांत्रिक प्रक्रिया सुरू आहे. अजूनपर्यंत पैसे जमा झाले का? बघा, 30 तारखेला GR दिला होता. 30 तारखेला जर दिवसभरामध्येही पैसे ट्रान्सफर करण्यात आले असेल तर आज चान्सेस आहे की तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होईल. सर्वात आधी बघा, शासनाच्या विभागाकडून जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये म्हणजे महिला व बालविकास मंत्रालयाच्या बँक अकाउंटमध्ये, स्टेट बँकच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होतील. त्यानंतर विविध जिल्ह्याच्या DBT डिपार्टमेंटच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे पाठवले जातील. त्यानंतर काय होईल, त्या ठिकाणावरून वेगवेगळ्या पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे पाठवले जातील आणि त्यानंतर तिथे पैसे पोचल्यावर तुमच्या सर्वांच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे पाठवले जातील. कारण तुमच्या अकाउंटमध्ये पैसे कुठून येतात तर जिल्हा आणि तालुक्याच्या ठिकाणावरून. तर बघा, GR काल आला होता. GR काल आला म्हणजे पैसे अजूनपर्यंत ट्रान्सफर झाले किंवा नाही याची शक्यता नाही. पैसे कदाचित काल ट्रान्सफर झाले असेल तर आज शक्यता आहे की म्हणजे आज वितरण व्हायला सुरुवात होऊ शकते. बघा, GR काल आला याचा अर्थ काय, तर पैसे अजूनपर्यंत पाठवायचे आहे. मग आज तारीख आहे 1 जुलै 2025, मग आज हे पैसे पाठवले जाऊ शकतात शासनाच्या खात्यावरून महिला व बालविकास मंडळाच्या खात्यामध्ये, त्यानंतर त्या ठिकाणावरून जिल्ह्याच्या खात्यामध्ये. तर हा पूर्ण दिवस बघा, हा पूर्ण दिवस जाणार आहे. जर पैसे काल ट्रान्सफर झाले असेल किंवा आज ट्रान्सफर होईल, यामध्ये बघा तांत्रिक जी काही प्रक्रिया आहे ते सुरू आहे. त्यामुळे आज 50% चान्सेस आहे, म्हणजे 50% चान्सेस आहे की महिलांना वितरण सुरुवात होईल किंवा जून महिन्याचा 12वा हप्ता 1500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल. बघा, मे महिन्यामध्ये सुद्धा 2 तारखेला, 3 तारखेला, 4 तारखेला वितरण झालं होतं. त्यानंतर एप्रिल महिन्याचे पैसे मे महिन्यात मिळाले होते, त्या महिन्यात सुद्धा 1, 2, 3 तारखेला वितरण सुरू झालं होतं. त्याचप्रमाणे ही सर्व जे काही प्रोसेस आहे ही प्रोसेस व्हायला सुद्धा वेळ लागते. त्याचप्रमाणे अर्जाची पडताळणी ही छाननी प्रक्रियासुद्धा यामध्ये सुरू आहे. तर बघा, GRनुसार जे काही माहिती आहे मी तुम्हाला या ठिकाणी प्रॉपरली दिलेली आहे. त्यामध्ये मी स्वतःच्या मताने काहीच सांगितलेलं नाही. जे काही ओरिजिनल माहिती आहे तेच मी तुम्हाला तुमच्यासमोर मांडली आहे. आणि पैसे वितरण रद्द होण्याचं किंवा लेट होण्याचं कारण काय आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर सांगत आहे. मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर असं सांगत नाही की आजच 100% आजच वितरण होईल असं मी म्हणत नाही, पण ही जर प्रक्रिया पूर्ण झाली म्हणजे तांत्रिक प्रक्रिया, पैसे ट्रान्सफर करण्याची तांत्रिक प्रक्रिया जर सरकारने पूर्ण केली तर आज 50% चान्सेस आहे की महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये 12वा हप्ता जमा होईल. तर बघा, तुम्ही वाट पाहत असाल तर कृपया वाट पाहू नका, पैसे येणारच आहे, पैसे कुठेच जाणार नाही. 100% तुमचे पैसे तुमच्या खात्यावर येणार आहे. तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे आणि डीपचं DBT account active आहे. तर बघा, वाट पाहायची गरज नाही, 100% पैसे येईल. पैसे आल्यावर मी लगेच व्हिडिओ टाकणार आहे. वितरण सुरू झालं की वितरणाचा व्हिडिओ लगेच येईल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.